संतांनी आपल्या परमेश्वराची गुणगाथा आणि विचारगाथा त्यांच्या ग्रंथांच्या माध्यमातून आपल्यासाठी अक्षरांकित केली आहे. खरं पाहता संतांनी आपल्या बुद्धीचा प्रकाश आपल्या हृदयापर्यंत पोचवण्याकरता ग्रंथांची निर्मिती केली. संतांची हीच इच्छा असते की आपण आपले जीवन त्यांच्या बोधाप्रमाणे घडवावे, जेणेकरून त्यांचे प्रेम आपल्या हृदयात व चित्तात स्फुरित व्हावे. याच उद्देशाने श्री संत बाबा महाराज आर्वीकर यांनी त्यांच्या इहलोकीच्या अल्पकाळातही अनेक ग्रंथ लिहिले. जसे संत dnyaneshwar म्हटले की डोळ्यासमोर dnyaneshwari येते किंवा संत समर्थ रामदासांचे नाव घेतले की दासबोध स्मरणात येतो, तसंच पूज्य बाबांचे नाव घेतल्यावर त्यांच्या मुखातून स्त्रवलेला दिव्यामृतधारा हा अलौकिक ग्रंथ आठवतो. त्यामुळे आपण आधी या ग्रंथाची थोडी माहिती पाहू. dnyaneshwariच्या अभ्यासाची, आकलनाची आणि चिंतनाची बैठक कशी असावी याबाबतची जाण वाढवणारा dnyaneshwariच्या 12व्या अध्यायावर आधारित भक्तियोगाचे सांगोपांग दर्शन घडवणारा तब्बल 1600 पानी असा हा ग्रंथ आहे. gurukripa, पारमार्थिक विश्व व कार्यकारण भाव, योगसुखातील गुप्त संकेत, पिंड ब्रह्मांडातील यौगिक शक्ती केंद्रे, भावशुद्धीचे शरीरावरील परिणाम, नामसाधनेतील श्वासाचे रहस्य, अनहद नादाचे शास्त्रीय विवरण अशा अनेक मुद्द्यांवर, तसंच विश्वकोडे कशाने उलगडते, कर्मबंध कसा तुटतो, सेवक कृपापात्र केव्हा होतो आदी अनेक प्रश्नांवर सखोल चिंतन या ग्रंथात आढळते.
पूज्य बाबांचा अजून एक ज्ञानेश प्रणीत ग्रंथ म्हणजे sadhana संहिता. संसार सोडल्याशिवाय sadhana शक्य नाही या पारंपरिक गैरसमजुतीमुळे साधनेविषयी गृहस्थांमध्ये उदासीनता पाहावयास मिळू शकते. साधनेबाबत हा गैरसमज दूर सारणे व संसारात राहूनही sadhana करता येते याचे मार्गदर्शन करणे असे या ग्रंथाचे उद्दिष्ट आहे. याच sadhana संहितेची पहिली लिखित प्रत जी पूज्य बाबांच्या हस्ताक्षरात आहे ती आळंदीच्या इंद्रायणीच्या पाण्यात पूर्णपणे बुडून सुद्धा कोरडी राहिली. अशी ही sadhana संहिता संत dnyaneshwar माऊलींच्या आशीर्वादाने साधकांसाठी प्रकाशित झाली. हा ग्रंथ विक्रीसाठी उपलब्ध आहे. भगवान श्रीकृष्णांनी अर्जुनाला गीता का सांगितली? तर ती आपल्या सर्वांसाठी, आपल्या सर्वांच्या कल्याणासाठी. परंतु त्यावेळेस अर्जुनाने भगवान कृष्णाला हा प्रश्न मुळात विचारलाच कसा? तो तर श्रीहरींचा उच्च भक्त, तरीही त्याला हा प्रश्न का पडावा? याचे उत्तर म्हणण्यापेक्षा याचे विश्लेषण पूज्य बाबांनी त्यांच्या गीता प्रबोध या ग्रंथात केले आहे. या ग्रंथाचे स्वरूप असे की ते त्यांनी पत्ररूपात त्यांच्या एका भक्तांना लिहिले. अर्जुनाच्या युद्धप्रसंगी झालेल्या मनस्थितीचे एवढ्या सूक्ष्मतेने केलेले विश्लेषण तरीही सर्वसाधारण sadhak समजू शकतील अशी भाषा असे या ग्रंथाचे वैशिष्ट्य आहे. हा ग्रंथ म्हणजे खरोखरीच मानसशास्त्राचा आदर्श आहे आणि तो इतका व्यापक आहे की कोणत्याही भक्ताला थोड्याफार प्रमाणात का होईना अर्जुनाची मानसिक अवस्था समजून देईल किंवा स्वानुभवाशी त्याचे साम्य कुठेतरी लक्षात येईल. समर्थ रामदास स्वामी आणि अर्थात सकल संत मनाचा अभ्यास करायला सांगतात. त्याकरता गीता प्रबोध हा एक अप्रतिम ग्रंथ आहे. तुम्ही तो अवश्य वाचा.
navavidha भक्तियोग या पूज्य बाबांच्या गद्य आणि पद्य अशा स्वरूपाच्या ग्रंथाचे एक खास वैशिष्ट्य म्हणजे हा पूज्य बाबांनी लिहिलेला पहिलाच ग्रंथ आहे. कल्पना करा, वयाच्या केवळ 25व्या वर्षी त्या दिव्य महात्म्याने या ग्रंथाच्या अखेरी श्री गुरुदेवांना हे सुंदर मागणे केले आहे. लाभो मुक्तीचे महाद्वारे, बंधतेचा फुटो प्रस्तर, अणुरेणूचा चित शृंगार कळो सर्वा, उपजो सद्धर्म प्रकाशी, तळपो गौरव अविनाशी, धर्मदेशाच्या उन्नतांशी काळ जाओ. प्रेममय भक्तिजीवन कसं जगायचं हे पूज्य बाबांनी फक्त दाखवलंच नाही, तर त्यांच्या भक्तांसाठी अर्थात सर्वच भगवत प्रेमींसाठी एक शाश्वत मार्गदर्शक म्हणून या ग्रंथातून सादर केलं. प्रभू रामांनी शबरी मातांना सांगितलेली navavidha भक्ती पूज्य बाबांच्या या ग्रंथाद्वारे सर्व जणांसाठी त्यांनी रसाळ आणि सोप्या पद्धतीने समजावली आहे. या सर्व ग्रंथांबद्दल कितीही विवेचन केले तरी कमीच आहे. वेळेच्या मर्यादेमुळे पूज्य बाबांच्या इतर ग्रंथांची फार माहिती देता येणार नाही, परंतु तेही तितकेच अलौकिक ग्रंथ आहेत.